नमस्कार मित्रांनो, कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला आजची स्टोरी बघायची, गोळीने केला घात, गडी झाला बाद. का झाला, कसा झाला, हे आपल्याला स्टोरी बघायची, बघूया. आपल्याला जायचंय छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये घडलेली एक घटना आहे, ही सत्य घटना आहे. बघायचं त्या MIDC एरियात एका तिथं राहत असतात ते वाळूज पंढरपूर ह्या MIDC <coughs> कंपनीत असतात. त्यांचं नेमकं एक तिथले बघायचे रंजना गोखले आणि निलेश खरे या दोघा जणांची एक गोष्ट आहे. तर हे रंजना गोखले एका नामांकित कंपनीत कामाला राहत असते. कंपनीत जाणं येणं आणि तिथं जे कामगार म्हणून तिथं पण कामाला लागेल असतो निलेश खरे नावाचा युवक. हा युवक हा 24 वर्षाचा आहे आणि रंजना गोखले 32 वर्षाची विवाहित स्त्री. बघूया यांच्यात काय होते. जे रंजना कामाला यायची, हे पण कामाला जायचा. दोघा जणांची नय शिफ्ट एकच राहायची. एकमेकाकडे पाहणं, बोलणं, हसणं कुठले आणि ज्यावेळेस लंच ब्रेक होतो त्यावेळेस एकमेकाचं खाणं, इकडचे तिकडचे हावभाव घेणं, असं त्यांचं बोलता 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 एक दिवस ते दोघं जण जवळ जवळ आले आणि त्यांचं बोलणं चालायचं. नजरेची नजरा भाषा कळाली, नैनो से नैना मिले, दिल से दिल मिले, दिल के तार छेडे. आणि मग काय, तिथून खराच खेळ सुरू होते प्रेमाचा. त्याला प्रेम म्हणा किंवा अनैतिक संबंध म्हणा, कारण की हा निलेश खरे हा अविवाहित आहे आणि रंजना गोखले ही एका मुलाची आई आहे. बघूया यांच्यात काय होते. यांचं काय असतं, तिला घरी सुख भेटत नाही, कारण इथं काम, नवरा तिकडे काबड कष्ट करतोय. नवरा रात्री जेवण झाल्यानंतर झोपणं, हप्त्यातून एक ना दोन वेळेस, जास्तीत जास्त 15 दिवसातून दोन ना तीन वेळेस, याच्यापेक्षा त्याचं काही शारीरिक संबंध होत नसे. हे पण एका परपुरुषाच्या शोधात होती की कोणीतरी असा भेटेल का, तर तिच्या तो योग चालून आला. तिच्याच कंपनीतला तिच्याच सहकारी हा निलेश खरे हा 24 वर्षाचा तरुण तिच्या गळ्याला लागला. कारण की आता तुम्ही बघता इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर त्या भक्कम आणि त्या अशा भल्या भक्कम दिसतील तुम्हाला, ते मोठाले बेंबाट उघडे, ढेरी उघडी, अशा चित्र विचित्र हावभाव करणाऱ्या. आणि त्याच्यात आपला युवक, आपला महाराष्ट्रीयन युवक, सर्वात जास्त आपल्या महाराष्ट्रातला युवक त्याच्यात भरकटल्या जाऊन राहिलाय. कारण की त्या फक्त त्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला दिसणाऱ्या बाया, रीलमध्ये नाचणाऱ्या बाया, ह्याच पाहून पोरांच्या मनातल्या भावना अशा चळून आल्यात. का चळून आल्यात? कारण की याच्यात हार्मोन्स बदल होऊन राहिले. या हार्मोन्स बदल होत असताना आणि कलियुगी, कलियुगाचा वारा, आपण चॅनलचं नाव तसं ठेवलंय कारण कलियुगाचा वारा. या कलियुगात काय घटना घडेल हे आपण सांगू शकत नाही मित्रांनो. कारण की ही आता जी त्याच्या मावशीच्या वयाची, तिच्यामुळं त्याच्यापेक्षा मोठी मुलगी, जी कमीत कमी 8 वर्षांनी मोठी, तिची बहीण पण असू शकते, त्याच्या मोठी मोठी, तिच्या प्रेमात हा पडतोय, म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आहे. मग हे पाळडा हा आपला आणि तिचं सुख होत नसे, समाधान होत नसे. तिथं पहिले एखाद्या उमेदी, नवीन उमेदी, चांगलं बलदवान, असं दंडवण असा शरीराचा तिला युवक लागतच होता. पण याला पण कोणी जर बघत पाहिजेतच होतं. हे पण असं आपला हत्यार घासून टाईटच होतं, कारण की याला काहीतरी वाटत होतं. हे बोलायला लागले तसं तसं त्यानं राहण्यात आपल्या बदल करणं लावला. नेलेस हा झकपक कपडे घालणं, सेंट मारणं, हे करणं, तिला इम्प्रेस करणं, तिला काही बाजारातून आणलं की ते देणं, असंच भेटीगाठी त्यांच्यावर रूपांतर चाललं. आणि एक दिवस उगवला 7 मार्च 2025 रोजी. यांनी काय केलं, हिनं हे दोघं जण भेटले आणि त्यांनी सांगितलं, बा मला मनातली भावना बोलून दाखवल्या. आणि त्यांनी सांगितलं, ठीक आहे, उद्या आपण कामावर जायच्या ऐवजी कुठेतरी लॉजवर जाऊ. हे खुश झाला. दुसऱ्या दिवशी उठला, झोपातून उठला, सेंट गिंट मारलं, कपडे गिपडे टाकाटक घातले, हे केलं, सगळे सगळे टाकाटक. ती पण भेटली आणि बरोबर 10च्या टायमाला आपण कंपनीत जातो त्या टायमाच्या दोघं जण बस स्टँडला आले. त्यावेळेस तिथून त्यांनी कंपनीत न जाता सीधा आपला छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शहराकडे जायचं ठरवलं. ते तिकडे आले, गावात आले, गावात फिरले, काही वस्तू विकत घेतल्या, एकमेकांना सप्रेम भेट दिल्या. पण यानं काय केलं, यानं एक थंड असं काळ्या रंगाचं आपलं कोल्ड्रिंक घेतलं आणि त्याच्यात एका मेडिकलवरून त्यांना पहिलेच आणून ठेवलेल्या काहीतरी शक्तिवर्धक अशा औषधीच्या गोळ्या होत्या. त्या गोळ्या एक नाही, दोन नाही, यानं 3 ते 4 ते 5 गोळ्या, 4 ते 5 गोळ्या, विचार करा, 4 ते 5 शक्तिवर्धक गोळ्या त्यानं त्या कोल्ड्रिंकमध्ये अगोदर मिक्स करून ठेवल्या. कारण काय की लढाई करताना आपण कधी कमी पडलो नाही पाहिजे, लढाई आपली चांगली जोमात झाली पाहिजे. अजून आपण लढाईचा अनुभव नाही घेतला, लढाई तर अशी खतरनाक झाली पाहिजे, त्याच्यासाठी त्यानं हा प्रयोग राबवला. हा त्याच्या जीवावर कसा बेततो बघूया. ज्यावेळेस हे दोघं जण ज्यावेळेस लॉजमध्ये जातात, त्या घाटी रुग्णालयाच्या रस्त्यावरील एक नामांकित लॉज आहे, कारण त्या लॉजचं आपण सध्या नाव नाही घेऊ शकत, कारण की घेतलं तरी काही अडचण नाही, पण तरी टाळतोय. कारण त्या लॉजमध्ये त्यांनी गेले, एंट्री केली, दोघा जणांनी आधार कार्ड दिलं, आधार कार्ड नोंदणी झाली, पैसे दिले, आत गेले. आत बघितल्यानंतर एकमेकाच्या शरीराकडे आकर्षण होतं, नैनो से नैना लढे, काय काय होणार हे बघायचंय. त्यांना आतलं शरीर झाळत होता. एक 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 कपडा काढून त्यांचा कार्यक्रम सुरू झाला. नंगापुंगा कार्यक्रम सुरू झाला, रगडा रगडी सुरू झाली, दोन शरीर गरम झाले आणि दोन युद्ध सुरू झालं. युद्ध झालं पण कोणताही माणूस जास्त काळ टिकत नाही, कारण पहिला टाइम त्याचा पहिला वेळ असल्यामुळं हा जास्तीत जास्त 1 ते 1.5-2 मिनिटाच्या आत त्याचा कार्यक्रम, लढाई खत्म झाली, उमेदवार पळाला, विषय संपला. यानं पुन्हा 2-3 घोट कोल्ड्रिंकचे पेले. पेल्यानंतर पुन्हा 15 मिनिटात उमेदवार उठला आणि लढाईला सुरुवात झाली. उमेदवारात आणि दोन्ही पण ज्यावेळेस खालीहून दोन्ही कुणाही प्रतिकार चांगला होतो ना, त्यावेळेस लढाई करण्यात मजा येते. एक थंड असेल आणि एक जर प्रतिकार करत असेल, ती लढाई होऊ शकत नाही. त्याच्यासाठी हे दोन्ही पण घेत होते, एक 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 घोट पेत होते. आणि ज्यावेळेस यांची लढाई चांगली चालली, दोन लढाया झाल्या. दोन लढाया झाल्यानंतर कमीत कमी 20 ते 25 मिनिटात पहिल्या दोन लढाईचं अंतर पडलं. पुन्हा तिसरी लढाई त्यांची 50व्या मिनिटाला पुन्हा सुरुवात झाली. 50व्या मिनिटाला पुन्हा तिसरी लढाई त्यानं कव्हर केली. त्यावेळेस चांगलं मस्त झालं. पण पुन्हा त्यानं ते औषध ड्रिंक घेणं सुरू केलं. सुरू केल्यानंतर चौथ्यांदाही झालं. ज्यावेळेस ते म्हणे आता जाते, नाही म्हणे अजून एक. तुम्ही विचार करा, हे नदीचं पाणी नाही मित्रांनो, हे शरीर आहे. शरीरात तुम्ही काही जर टाकलं, केमिकल टाकलं, किती जर लढायचा प्रयत्न केला, तुम्ही लढू कसे शकणार? हा, त्याच्यासाठी त्यानं लढाईसाठी पुन्हा घेतलं. पुन्हा ज्यावेळेस पाचव्यांदा त्यानं ज्यावेळेस लढाई करायचा प्रयत्न केला, अटॅक करण्याचा प्रयत्न केला, शरीर गरम झालं, हृदयाच्या छातीची ठोके वाढली. कारण त्यानं काय केलं, हृदयात जे रक्ताभिसरणमध्ये ते पांगलं आणि 4 ते 5 गोळ्याचा पावर असल्यामुळं त्याचं रक्त एवढ्या स्पीडनं व्हायला लागलं आणि डायरेक्ट मेंदूतली जी शिर आहे, आपल्या मेंदूला रक्तप्रवाह करणारी ज्या चाळ्याजवळ शिर असते, ती बारीक अशी केसासारखी राहते आणि त्याच्यात ज्या प्रोसनं, ज्या स्पीडनं ते रक्त धावत होतं, त्या टायमाला ती नस त्याची तिथं तुटली आणि त्यानं डोक्याला हाणायला सुरुवात केली. ते वरून होतं, ते डोक्याला हाणायला लागलं. त्यानं विचारलं की डोक्याला मारून का राहिला, काय झालं, काय होतंय तुला, कसं कसं काय होतंय? तो काहीच बोलला नाही, काहीच नाही. आणि एकदम छातीत हात लावला आणि डोक्यात मारत होता. तसाच युद्धभूमीवर आपला कार्यकर्ता अंगावर पडला, रणभूमीतून हरला, रणभूमी जिंकणार. कारण वाट किती दमत नाही, वाटण चालणारा माणूस हा दमतो. लक्षात ठेवा, वाट ही जागीच असते, वाट ही कधी दमत नसते. पण हा ज्यावेळेस तिथं पडला त्यावेळेस त्याने बघितलं, याचे डोळे पण लावले आणि याचं शरीर थंड पडायला लागले, गरम शरीर हे थंड पडायला लागले. माणूस जिवंत असला तर माणसाचं शरीर हे गरम असतं आणि याचं शरीर हे थंडगार पडायला लागलं. त्यावेळेस तिनं बाजू लोटलं, कपडे घातले, आवरलं आणि तिनं बघितलं की आपला युद्ध करणारा गडी हा थंडा झालाय, इथून तर आपल्या पळून जाण्यात माझा आहे. तुम्हाला वाटत असेल, कोणतीही स्त्री ज्यावेळेस अंगावर येतं त्यावेळेस ती बाजू आपली सेफ करण्यासाठी प्रयत्न करत असते. तिनं तिथून उठली, आधार कार्ड घेतलं, असायला मी जाते, तो मागून येईल, आणि निघाली, ते निघून गेली. निघून गेल्यानंतर 4-5च्या टायमाला ते लॉजवरचे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं की बाबा आता रूम साफ करायची, गिऱ्हाईक दुसरे येणारच. त्यांनी ज्यावेळेस बघितलं तर त्यांनी चित्र विचित्र बघितले, नंगा माणूस तिथं पडलेला मुलगा आणि तो पोटावर पडेले पडेले, पूर्ण विवस्त्र आहे. त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला. पोलिसांनी आले, पोलिसांनी बघितलं, तिथं आधार कार्ड दोघांचे पण होते. आधार कार्डहून रंजना गोखले या 32 वर्षी विवाहित महिलेला उचललं. तिला चौकशी आणते. तिने सांगितलं, यानं काय आणलं होतं मला माहीत नाही. आता तिला माहीत नसेल कशाहून, पण ती बाजू सेफ करत असते. कधी ज्याला आपली बाजू सेफ करत असते महिला, आणि पुरुषच हा कधी ज्याला बेगुन्हेगार जरी असला तरी पुरुषच हा अटकत असतो. तिने साफ सांगितलं, हे मला माहीत नाही यानं काय घेतलं आणि काय नाही. तर हा पाचव्यांदा विनिंग करायला लागला, म्हणजे पाचव्यांदा क्रिकेट खेळण्यासाठी प्रयत्न करू लागला. हा पाचव्या क्रिकेटच्या ह्याच्यात त्याचा आठ पत्ताच कट झाला. बघा तुम्ही, ज्यावेळेस ती शक्तिवर्धक गोळीचा इतका परिणाम माणसाच्या शरीरावर होतो, वाईट आहे. पण वाईट याचं वाटतंय की तुम्ही तरुण आहात, पण एक विवाहित स्त्री किंवा अनुभवी स्त्रीसोबत तुम्हाला जर शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे असेल, करूच नका पहिली गोष्ट. कारण की त्यांना कोणीच नसतं हो. सगळा कायदा त्यांच्याकडून आहे, कायदा तुमच्याकडून नाही, कायदा माणसाकडून नाही, लक्षात ठेवा. त्या महिलेला याच्यात काहीच होणार नाही, कारण त्या महिलेला सध्या तरी वातावरण शांत व्हावं म्हणून त्या महिलेला त्यांनी अटक केलं होतं आणि 1-2 महिन्यात जमानतीवर पण बाहेर निघालेली. कारण की तिनं सांगितलं, मी याला मारलं का नाही, याला मी गळा दाबला नाही, याला मी काही मारलं नाही, याच्या गुप्त अंगाला काही जखम नाही, काही नाही, काही नाही. यानं गोळ्या घेतल्या आणि त्या कोल्ड्रिंक पण टेस्ट केल्यानंतर त्या कोल्ड्रिंकमध्ये पण टॅबलेट ह्या आढळून आल्यात. त्याच्यामुळं याच्यात काहीच होऊ शकत नाही. ते मला सेफ. फक्त वाईट याचं वाटतंय की ज्या आईवडिलांनी निलेश खरे ह्या तरुणाला 24 वर्षापर्यंत तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आणि एक 5 मिनिटाच्या खेळासाठी पूर्ण आयुष्याची राख रांगोळी करून बसला. सर्वात वाईट गोष्ट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, पुन्हा असल्या गोष्टी करू नका. आणि हो, जाता जाता एक सांगतोय, यूट्यूब चॅनल आपलं कलियुगाचा वारा आहे, याला सबस्क्राईब करा, स्टोरी आवडल्यास लाईक करा.